नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांनी ऑर्डर काढलेला आहे तलाठी भरती जॉईनिंगचा आणि तलाठी भरती जॉईनिंगचे नावेसुद्धा त्यांनी दिलेले आहे. बघू शकता, 30/7/2024चं हे आदेश क्रमांक आहे. ठीक आहे, ऑर्डर आहे आणि तुम्हाला ज्या लोकांना आदेश देण्यात आले त्यांना ती ऑर्डर फॉलो करून आपली जे आहे ते जॉईनिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर जालन्याचं परिपत्रक आहे मित्रांनो आणि प्रत्येक जिल्ह्यानुसार ज्या त्या सूचना थोड्याशा चेंज होत असतात. मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं होतं. या जिल्ह्यातसुद्धा आता सूचना थोडा चेंज झालेला आहे, फक्त याच्यात 16 सूचनाचं पालन करायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, तर आपण याच्या अगोदर 42 सूचना तर सुद्धा बघितल्या होत्या, नंतर 16 सूचना तर सुद्धा बघितल्या होत्या, आता 20 सूचनासुद्धा बघितल्या होत्या. आता आपल्याला फक्त 16 सूचनाचं पालन याच्यामध्ये करायचं आहे. त्या 16 सूचना कोणत्या महत्त्वाच्या सूचना आहे मित्रांनो? तर जसे नागपूर विभागामध्ये तुम्ही बघू शकता फक्त 7 दिवसाचा जॉईनिंग टाईम दिलेला होता. आता याच्यामध्ये किती दिवसाचा जॉईनिंग टाईम दिलेला आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. ठीक आहे, याच्यामध्ये मजकूर दिलेला आहे, आदेश दिलेला आहे. आदेश काय आहे मित्रांनो? तर ज्या तलाठी भरतीमध्ये नियुक्त झालेल्या उमेदवारांना आहे त्यांना कोणत्या दिवसापर्यंत कोणत्या वेतनश्रेणीत जॉईनिंग करून घ्यायचे हे सगळे जे माहिती आहे तुम्हाला आदेशमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर हा आदेश तुम्हाला एक वेळा वाचून दाखवतो. ज्या अर्थी जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांच्या स्थापनेवेळी तलाठी पदभरती 2023 अंतर्गत तलाठी पदभरती 2023 जाहिरातीमध्ये प्रसिद्ध केलेल्या सांख्यिकी सूत्रानुसार म्हणजे नॉर्मलायझेशननुसार सदर गुणांच्या आधारे पात्र असणाऱ्या उमेदवारांची शिफारस केलेल्या उमेदवारांची प्राप्त झालेली यादीनुसार मागणी पत्रानुसार कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून निवड यादी व प्रत्यक्ष यादी दिनांक 14/3/2024 रोजी mahabhumi.government.in या संकेतस्थळावर तसेच या कार्यालयाच्या संकेतस्थळावर www.jalna.government.in यावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्या अर्थी या कार्यालयामार्फत दिनांक 14/3/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवड यादीमधील उमेदवार यांनी कागदपत्र पडताळणीवेळी उपलब्ध करून दिलेल्या कागदपत्रांच्या आधारे नियुक्तीस पात्र ठरत असलेल्या खालील उमेदवारांना तलाठी संवर्गात पे मॅट्रिक्स 8 आहे 25,500 ते 21,100 या वेतन श्रेणीत निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात आदेशातील अटी व शर्तीच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात येत आहे. ठीक आहे, तर तात्पुरत्या स्वरूपातच देत आहे मित्रांनो. तात्पुरत्या स्वरूपात का देत आहे मी तुम्हाला अगोदर 2 ते 3 व्हिडिओ बनवून सांगितलेले आहे. ठीक आहे, तर भरपूर नियमांचं तुम्हाला इथे काटेकोरपणे पालन करायचं आहे. सोबतच आता जे पूजा खेडकर केसमुळे आणखी जे थोडासा याचा जो आहे तो प्रभाव पडत आहे, कारण की ज्या पूजा खेडकर केस बनावट कागदपत्रामुळे आता पूर्णपणे जे आहे तुमच्या कागदपत्र चांगल्या प्रकारे व्हेरीफाय होणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये उमेदवाराचे नाव आहे मित्रांनो, संपूर्ण पत्ता, निवडीचा प्रवर्ग आहे आणि पदस्थापनेचे ठिकाण आहे, तुम्हाला कुठे रुजू व्हायचं आहे ते ठिकाण आहे. talathi तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता 1 नंबरला जे कॅन्डिडेट आहे स्वप्नील नावांचे, तर स्वप्नील यांना राखीव पदातून नियुक्ती मिळाली आहे आणि तलाठी सजा पिंपळगाव तहसील कार्यालय जालना येथे त्यांना जॉईनिंग करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये जवळपास जे आहे ते 52 लोकांची नावे आहेत. ठीक आहे, तर 52 लोकांना जे आहे ते जॉईनिंग करून घ्यायचे. आता महत्त्वाच्या ज्या त्या सूचना महत्त्वाच्या असतात मित्रांनो, प्रत्येक वेळेस मी सांगतो तुम्हाला, प्रत्येक सूचना तुम्हाला वाचणे काळजीपूर्वक गरजेचे आहे. ठीक आहे, तर याच्यात तुम्ही पहिली सूचना वाचू शकता. सदरची नियुक्ती निव्वळ तात्पुरत्या स्वरूपाची असेल, कोणतीही पूर्वसूचना न देता मिळालेली नेमणूक संपुष्टात आणण्यास पात्र राहील. तसेच शासनाकडून पदे संपुष्टात आणली गेल्यास सेवेतून कमी करण्यास पात्र राहील. ठीक आहे, म्हणजे ही जी पद आहे तुम्हाला तात्पुरत्या स्वरूपात सध्या तरी दिलेली आहे, परंतु शासनाचे काही नियम आले किंवा त्यांनी पद कमी केलं तर तुम्हाला त्या पदावरून काढण्यात येईल असे त्यांनी सांगितलेलं आहे क्लिअरली, आणि त्याच्याकरता तुम्हाला कसल्याही प्रकारची पूर्वसूचना दिली जाणार नाही. ठीक आहे, ज्या उमेदवारांची निवड विशिष्ट मागास प्रवर्गासाठी किंवा आरक्षित असलेल्या जागेवर झालेली आहे अशा उमेदवारास त्यांच्या जात प्रमाणपत्राची वैधता तपासण्याच्या अधीन राहून तात्पुरती नियुक्ती करण्यात येत आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही ज्या जातीचा आधारे याला आरक्षण घेऊ इच्छिता त्याचीसुद्धा जे व्हेरिफिकेशन आहे चांगल्या प्रकारे होणार आहे. ठीक आहे, नंतर खुल्या प्रवर्गातील उमेदवार तसेच ज्या ज्या उमेदवाराकडे जात वैधता प्रमाणपत्र आहे असे उमेदवार वगळून उर्वरित उमेदवारांसाठी महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग BCC 2011 परिपत्रक क्रमांक 1064/2011 16 ब दिनांक 12/12/2011 मधील तरतुदीनुसार याचिका क्रमांक 2136/2011 व अन्य याचिकावर माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिनांक 25/8/2011 रोजी दिलेल्या आदेशाच्या विरोधात माननीय सर्वोच्च न्यायालयात नवी दिल्ली येथे दाखल केलेल्या SLP मधील आदेशाच्या अधीन राहून तात्पुरते नियुक्ती आदेश निर्गमित केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. अन्यथा उमेदवारांनी त्यांचे जात वैधता प्रमाणपत्र संबंधित जात पडताळणी समितीकडे सादर केल्याच्या तारखेपासून 6 महिन्याच्या आत सादर न केल्यास अथवा जात वैधता प्रमाणपत्र अवैध ठरल्यास त्यांच्याविरुद्ध नियमानुसार कारवाई करण्यात येईल. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जॉईन झाल्यानंतर मित्रांनो 6 महिन्याच्या आत कास्ट व्हॅलिडिटी आपण ज्याला म्हणतो ते तुम्हाला सबमिट करायचं आहे. ठीक आहे, नंतर उमेदवारास नोकरी सोडायची असल्यास तशी पूर्वसूचना 1 महिना अगोदर नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडे देणे गरजेचं राहणार आहे. नाहीतर मग तुम्हाला 1 महिन्याचे मूळ वेतन जे आहे ते तुम्हाला कार्यालयात जमा करावे लागणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला सोडायचे असेल तर तुम्हाला 1 महिन्याच्या अगोदर डिपार्टमेंटला सांगायचे आहे. ठीक आहे, नेमणूक मिळालेल्या उमेदवारास जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिक स्वास्थ्य प्रमाणपत्र 2 महिन्याच्या आत नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडे सादर करावे लागणार आहे. म्हणजे मेडिकल सर्टिफिकेट आपण ज्याला म्हणतो ते तुम्हाला 2 महिन्याच्या आत जे आहे ते आपल्या कार्यालयाकडे किंवा अधिकाऱ्यांकडे, नियुक्ती प्राधिकाऱ्यांकडे द्यायचे आहे. ठीक आहे, नेमणुकीच्या ठिकाणी रुजू होण्यास्तव कोणत्याही प्रकारचा प्रवास भत्ता अन्वय राहणार नाही. ठीक आहे, नेमणुकीच्या ठिकाणी रुजू होण्यास्तव म्हणजे रुजू व्हायच्या अगोदर, रुजू झाल्यानंतर मिळू शकते. ठीक आहे, उमेदवारास सध्या अस्तित्वात असलेल्या रजेचे नियम, सेवेच्या सर्वसाधारण शर्ती, वेगवेगळे वेळोवेळी शासनाकडून निर्गमित होणारे सेवा विषयक नियम बंधनकारक राहणार आहे. ठीक आहे, महसूल विभागातील तलाठी संवर्गासाठी विहित करण्यात आलेली परीक्षा नियुक्तीच्या तारखेपासून 3 संबंधित व 4 वर्षात उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. ठीक आहे, म्हणजे महसूल विभागामार्फत जे तलाठी संवर्गातील विहित करण्यात आलेली परीक्षा म्हणजे डिपार्टमेंटल एक्झाम ज्याला आपण म्हणतो ते नियुक्तीच्या तारखेपासून 3 संबंधित व 4 वर्षात उत्तीर्ण होणे तुम्हाला गरजेचं राहणार आहे. उमेदवारांना त्यांच्या नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत शासनाने ठरवून दिलेली संगणक अर्हता परीक्षासुद्धा उत्तीर्ण करणे गरजेचे आहे. ठीक आहे, 2 वर्षाच्या आत तुम्हाला ते उत्तीर्ण करून घ्यायचे आहे आणि ते प्रमाणपत्र तुम्हाला डिपार्टमेंटकडे द्यायचे आहे. ठीक आहे, उमेदवारांनी सादर केलेले अभिलेख, कागदपत्रे किंवा खोटे किंवा बनावट आढळल्यास नियुक्ती तत्काळ संपुष्टात आणण्यास पात्र राहील आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून कारवाईसुद्धा केली जाऊ शकते. ठीक आहे, शासन वित्त विभाग निर्णय क्रमांक जो आहे तो मित्रांनो 1005/126 दिनांक 31/10/2005 अन्वये अस्तित्वातील मनासे निवृत्तीवेतन नियम 1982 नुसार निवृत्तीवेतन योजना व सर्वसाधारण भनिनी योजना लागू राहणार नाही. त्याऐवजी परिभाषित अंशदान निवृत्ती योजना किंवा राष्ट्रीय निवृत्ती योजना लागू राहतील. ठीक आहे, ज्याला NPS आपण म्हणतो. ठीक आहे, ओल्ड पेन्शन स्कीम तुम्हाला लागू राहणार नाही, नवीन पेन्शन स्कीम लागू राहील. ठीक आहे, त्याच्याबद्दल मी ऑलरेडी 2 व्हिडिओमध्ये बोललेलो आहे, तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता, लॉस काय आहे त्याच्यामध्ये तुमचा. ठीक आहे, नंतर वरील उमेदवारांचे चरित्र पडताळणी अहवाल पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून प्राप्त झाल्यामुळे नियुक्तीपत्र निर्गमित करण्यात येत आहे. ठीक आहे, उमेदवारांनी महसूल वन विभाग शासन निर्णय दिनांक 24/6/2014 नमूद केलेले प्रशिक्षण विहित वेळेत पूर्ण करणे आवश्यक राहील, अन्यथा शासन निर्णयात नमूद केल्यानुसार सेवा संपुष्टात आणण्याची कारवाई करण्यात येईल. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जे ट्रेनिंग आहे ते ट्रेनिंगसुद्धा सक्सेसफुली पार पूर्ण करायचे आहे, नाहीतर तुमची जी सेवा आहे ती संपुष्टात येऊ शकते. उमेदवारांनी नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आत पदस्थापनेच्या पदावर रुजू होणे बंधनकारक राहील. ठीक आहे, म्हणजे आता तुम्हाला या तारखेपासून 30 तारखेपासून तर 30 दिवस म्हणजे एक महिन्याचा कालावधी तुम्हाला रुजू होण्याकरता दिलेला आहे. ठीक आहे, नागपूर विभागाने फक्त 7 दिवसाचा कालावधी दिलेला आहे. मित्रांनो, जे रुजू होण्याची तारीख आहे डिपार्टमेंट आपल्या विभाग आपल्या मतानुसार देत असते, त्यांना किती आवश्यकता आहे, त्याच्यामुळे हे वाचणे फार गरजेचं आहे. भरपूर लोक जे असतात भ्रमात असतात की एक महिन्याचा कालावधी असतो म्हणून, असं काही नसते मित्रांनो. जो कालावधी दिला त्या कालावधीत आज तुम्हाला जॉईनिंग करणे गरजेचे आहे आणि लवकरात लवकर जॉईनिंग करा मित्रांनो, सिनियरिटीवर फरक पडत असतो. ठीक आहे, अन्यथा सदर नियुक्तीचे आदेश रद्द समजण्यात येऊन प्रतीक्षा सूचीतील ठेवणाऱ्या उमेदवारांना जे आहे ते नियुक्ती देण्यात येणार आहे. उमेदवार मंडळाची मराठी व हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण व्हावे लागणार आहे अथवा नियमानुसार परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट मिळवावी लागणार आहे. ठीक आहे, संबंधित कार्यालय प्रमुख यांनी उमेदवार यांना त्याचमुळे कागदपत्र व इतर अनुषंगिक कागदपत्र, ओळखपत्र इत्यादी बाबत खात्री करूनच उमेदवार यांना रुजू करण्यात यावे असं त्यांनी जे स्वाक्षरी दिली आहे श्रीकृष्ण पांचाळ जिल्हाधिकारी जालना यांनी. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारच्या ज्या आहेत त्या सूचना आहे, फार महत्त्वाच्या सूचना तुम्हाला फॉलो करायच्या असतात. तर कुठे आपण बघितल्या सुरुवातीला 20 सूचना दिलेल्या होत्या विभागानुसार, नंतर नागपूर विभागात 47 सूचनेचं पालन तुम्हाला करायचं होतं, इथं 16 सूचनांचं पालन करायचं आहे. मुख्य जी सूचना असते मित्रांनो, जॉईनिंग डेट, तुम्हाला जॉईनिंग किती वेळेच्या आत करून घ्यायचे आहे ते प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळं असतं, प्रत्येक जिल्ह्याच्या सूचना वेगवेगळ्या असतात, त्याच्यामुळे काळजीपूर्वक तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणखी काही जिल्ह्याच्या याद्या येणार आहेत, आल्यानंतर मी तुम्हाला लगेच व्हिडिओच्या माध्यमातून कळवणार आहे. ठीक आहे, ही यादी जी आपण टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे, टेलिग्रामवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. भरपूर लोक विचारतात सर ऑफिशियल वेबसाईटवर यादी आलेली नाही, तर जालना वेबसाईटवर यादी तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, तर मित्रांनो भरपूर लोकांचा जो प्रॉब्लेम आहे तो म्हणजे भ्रमात असतात की एक महिन्याचा जो कालावधी जॉईनिंग करता दिलेला असतो, तर एक महिन्याचा कालावधी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जॉईनिंग करता दिलेला नसतो. म्हणून तुम्हाला ज्या अटी आहेत त्या पूर्णपणे वाचून घ्यायच्या आहे आणि डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनचं जे होणार आहे ते काटेकोरपणे पालन तर होणारच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जे व्हॅलिडिटी आहे 6 महिन्याच्या आत जमा करायची आहे, संगणक प्रमाणपत्र 2 वर्षाच्या आत जमा करायचं आहे आणि मेडिकल सर्टिफिकेट तुम्हाला 2 महिन्याच्या आत जमा करायचं आहे. ठीक आहे, एवढं लक्षात असू द्या. बाकी काही अपडेट माहिती आपल्यापर्यंत आली तर चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य नेहमीप्रमाणे केले जाईल. चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.